तर राजेंद्र साळवी हे आज पक्षप्रवेश करत आहेत ते खरं तर जुने शिवसैनिक होते मी पण त्यांच्याशी बोललो की तुम्ही शिवसेनेत राहा आज जरी वेळ हे असेल तरी योग्य वेळी पुन्हा आपली वेळ येईल पुन्हा आपण कार्यकर्त्यांना उभं करूया तुमच्या काही कार्यकर्ते फक्त सत्ता आणि कधीसाठी कधी नव्हते आणि यापुढे नष्ट व्हायची आमची खात्री आहे परंतु त्यांनी सांगितलं की की पक्षातल्या लोकांचाच माझ्यावर विश्वास नाही मी विधानपरिषदेला मतदानच केलं नाही असं पक्षातल्या काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या भूमिका वरिष्ठांनी ऐकल्या आहेत त्यामुळे काय निर्णय झाला मला माहिती नाही परंतु राजन पक्षामध्ये राहिले पाहिजे होते आता गेले तर तो त्यांचा प्रश्न आहे परंतु मी मात्र शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर सामान्य शिवसेनेबरोबर राहणार आहे ते आता हे राजकीय बारतींचे प्रश्न आहे शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका ते ठरवू शकतात आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मला काय बोलायचं कुडाळचे हे शिवसेनेचे सामान्य कुटुंबातले नगरसेवक हो, शिवसेने निवडून देण्या सांगितलं कुडाळच्या जनतेने निवडून येण्याचं काम केलं होतं परंतु सत्ताधारी पक्षाकडनं लाखो रुपयाचे आमश्य हो, या नगरसेवकांना हो देण्यात आली आणि ती पूर्णपणे करण्यात आली आणि त्याचबरोबर आता आपण बघितलं असेल की काल पालकमंत्री असून देत किंवा भाजप किंवा शिंदेगडाच्या सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की निधी देण्यासंदर्भात आता जो शिव शिवसेना सोडेल त्याला निधी देवाचं त्यांनी सांगितलं आहे खर तर निधी देऊन तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधीतून फोडू शकाल परंतु सामान्य लोकांना सामान्य शिवसेनेकांना फोडू शकत नाही निश्चितपणे जिथे नगरसेवक गेले ते फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आमिषाने गेलेले आहे कुठल्याही या ठिकाणी राजकीय तडजोडीसाठी गेले नाही तर आपले स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गेलेले आहेत हे आम्ही यापुढच्या काळामध्ये पुराव्या दिवशी दाखवून देऊ त्यांचं रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे आहे कोणी पैसे दिलेत किती पैसे दिले सगळं रेकॉर्डिंग आहे ते आम्ही योग्य वेळी आणून देऊ आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा सामान्य लोकांना घेऊन शिवसेना उभी करण्याचं काम सुद्धा तुमचे वडील वीस वर्षापूर्वी पालकमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी असंच विरोधकांना संपवण्याचं काम केलं अनेक जिल्हा परिषद नगरसेवक फोडले निधी दिरायचं नाही म्हणून दीपक केसरकरांना डीपीडीसीच्या मीटिंगच्या बाहेर ही जान्मतगिरी जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात टाकत्या टिकत नाही वसुस आहे आणि त्यामुळे किती उन्मतगिरी केला तरी जिल्ह्यातील जनता जास्त काही टिकू अशी आमची खात्री आहे खर तर, तर शरद पवार साहेब हे महाराष्ट्रातले राजकारणातले मोठे व्यक्ती आहेत ते सत्तर वर्ष राजकारणामध्ये आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी महाविकास आघाडी सत्ता स्थापन केली त्याच्या आधी सुद्धा पवारसाहेब चार वेळा रा, या राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यामुळे त्यांची पार्श्वभूमी कशी आहे राजकीय मुच्छिरीमध्ये हे आपल्याला माहिती होतं आणि त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये युती करताना महाविकास आघाडी करताना या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि आता मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर पवारसाहेब जर सत्ताधारीकडे सत्कार स्वीकार असतील किंवा त्यांना सत्कार देत असतील तर आता बोलून काय उपयोग नाही तर हे दोन हजार एकोणीस मध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि मग मग हा निर्णय घेतला पाहिजे होता महाविकास आघाडीचा आणि आता मात्र दोन हजार चोवीसमध्ये आता बोलून त्याचा दोन हजार पंचवीस मध्ये आता बोलून त्याचा काही फायदा होणार नाही आपण शिवसेना वाडीगिटाचं लक्ष दिलं पाहिजे আমি উদ্ধে বৰবাৰ আহোঁ আজি আছো আৰু উদিয়ে আমি ৰাহোত